पालघरमध्ये घडलेल्या कोट्यवधींच्या दरोड्याची अवघ्या 48 तासात पोलिसांनी उकल केली आहे. नेपाळ सीमेवर धडक देत 5 आरोपींना जेरबंद करण्यात आलेलं असून 3,28,18,450 रुपयांचा ऐवज परत मिळवण्यात पोलिसांना मोठं यश आलं आहे. 8 नोव्हेंबरच्या रात्री पालघर शहरातील नाकोडा ज्वेलर्स येथे मोठा दरोडा घातला गेला. दुकान बंद केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी शेजारील दुकानाचे शटर तुटलेले दिसून आल्याने चोरीचा पर्दाफाश झाला. तपासात उघड झालं आहे की चोरट्यांनी सामायिक भिंतीत मोठा होल पाडून दुकानात प्रवेश केलाय आणि गॅस कटरच्या मदतीनं तिजोरी कापून तब्बल 5 किलो 420 ग्रॅम सोने, 40 किलो चांदी, 20 लाख रुपये लंपास केलेत. एकूण चोरीचा माल 3 कोटी 72 लाखांचा होता. ही तक्रार मिळताच पालघर पोलिसांनी CCTV footage तपासले. यात मॉलचे वॉचमन दीपक सिंग आणि नरेश हे दरोड्याचे सूत्रधार असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी लगेच पथके तयार करून गुजरात मार्गे नेपाळकडे पळ काढणाऱ्या आरोपींचा शोध घेतला. धडाकेबाज कारवाई करत पालघर पोलिसांनी भारत नेपाळ सीमेजवळून 4 आरोपींना पकडले आहे, तर एक आरोपी सुरतमधून जेरबंद झाला आहे. या सर्वांकडून 3,28,18,450 रुपये किमतीचे सोने, चांदी आणि रोख रक्कम जप्त करण्यात आलेली आहे. पोलिसांच्या या वेगवान आणि अचूक तपासामुळे कोट्यावधींचा ऐवज सुरक्षित परत मिळाल्याने व्यापारी आणि नागरिकांकडून पालघर पोलिसांचे जोरदार कौतुक होते आहे.
8 नोव्हेंबर 2025 रोजी पालघर पोलीस स्टेशन हद्दीतील पालघर शहरात भाजी मार्केट परिसरामध्ये नाकोडा ज्वेलर्स ह्या दुकानामध्ये तेथीलच काही सुरक्षारक्षक व त्यांच्या इतर साथीदारांच्या मदतीने बाजूच्या दुकानाचं शटर तोडून त्या दुकानाच्या मधली भिंत तोडून गॅस कटरने त्याची तिजोरी कापून त्यातून जवळपास 5 किलो 400 ग्रॅम सोने, 40 किलो चांदी व 20 लाख रुपयाची रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्याची घटना समोर आली. पहाटे 3 ते 4च्या दरम्यान ही घटना झाली होती 8 तारखेला. घटनास्थळी त्वरित वरिष्ठ अधिकारी, LCB team, सर्व स्टाफ, फॉरेन्सिक टीम सर्व रवाना करण्यात आले. तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे आपल्याला हे निष्पन्न झालं की आरोपी हे सुरतच्या दिशेने आणि सुरतवरून नेपाळला जाण्याच्या तयारीत असल्याचं आपल्याला निष्पन्न झालं. त्वरित LCBच्या टीम्स आपण नेपाळ बॉर्डरवर रवाना करण्यात आले. त्यात आपल्याला नेपाळ बॉर्डरवर 4 आरोपींना आपण ताब्यात घेतलेलं, जे आपल्याला ज्यांचे काही चेहरे किंवा काही आपल्याकडे आयडेंटिटी होती. त्या 4 आरोपींची नावे दीपक नरबहादूर सिंग, भुवन सिंग, जवान सिंग चेलावणे, जीवनकुमार रामबहादूर थारू, खेमराज कुलपती देवकोटा, सर्व राहणार मूळ नेपाळ व भारतात वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी <clears throat> करत होते. त्यापैकी <clears throat> Deepak Narbahadur Singh हा सिक्युरिटी गार्ड म्हणून त्या जिथं चोरी झाली, ज्या दुकानात आणि ज्या कॉम्प्लेक्समध्ये भाजी मार्केटमध्ये, तिथं सिक्युरिटी गार्ड म्हणून मागच्या 6 महिन्यापासून नोकरी करत होता. ह्या 4 लोकांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंगझडतीमध्ये आपल्याला एकूण 616 ग्रॅम सोने, 780 ग्रॅम चांदी व 18,920 रुपये अशी रोख रक्कम आपल्याला प्राप्त झाली. तसेच त्यांच्याकडून इतर अजून तपास केला असता त्यांनी त्यातील काही सोनं सुरत येथील एका व्यक्तीला दिल्याचं त्यांनी कबूल केलं. त्यावरून अर्जुन दामबहादूर सोनी, सध्या राहणार सुरत, मूळ राहणार नेपाळ, याला आपण ताब्यात घेऊन त्याच्याकडून आपण 510 ग्रॅम सोने, 2 किलो चांदी व 3 लाख रुपये रोख रक्कम असं आपण यातून त्याकडून जप्त केलं. व घटनास्थळी आपण घटना घडल्यानंतर इमिजिएटली जेव्हा घटनास्थळी डिटेल आपण FIR झाल्यानंतर जेव्हा घटनास्थळी गेलो तर त्यात काही म्हणजे FIRमध्ये जो गेलेला मुद्देमाल आहे त्यापैकी 1128 ग्रॅम सोने व 38 किलो चांदी व 1,75,730 अशी रोख रक्कम आपल्याला तिजोरीमध्येच मिळून आली. ती आपण त्याचवेळी फिर्यादींना परत करण्यात आली व ह्या 5 आरोपींकडून इतका सर्व जो आपण मुद्देमाल जो जप्त केला होता हा सर्व एकत्रित मिळून या गुन्ह्यात गेलेल्या मालापैकी आपण 2255 ग्रॅम सोने, 41 किलो चांदी व 4,94,000 रुपये 650 रुपयाची आपली रोख रक्कम असा एकूण 3,28,18,450 रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आलेला आहे. 5 आरोपींना अटक करण्यात आलेली व त्याचा पुढील तपास API Thorat हे करत आहेत. ह्या गुन्ह्यामध्ये संपूर्ण गुन्ह्याच्या कारवाईमध्ये माझे सहकारी श्री विनायक नरळे, अपर पोलीस अधीक्षक, SDPO Palghar Shrimati Prabha Raul, तसेच LCB PI Pradeep Patil, Palghar PI Anant Parad, API Vatkar, API Malhar Thorat, API Rohit Khot, PSI Gorakshanath Rathod, PSI Dhanaji Kale, PSI Vitthal Manikeri, PSI Nalawade, grade PSI Nalawade, head constable Deepak Raut, Sandeep Suryavanshi, Sandeep Sardar, Bhagwan Awhad, Kapil Nemade, Narendra Patil, Vijay Thakur, Sanjay Dhangada, Chandrakant Surum, police Naik Kalyan Kengar, police constable Prashant Nikam, Vishal Lohar, Vishal Kadav, Sagar Raut, Valmik Patil, Snehal Shelar, Snehlata Dhole, सर्व नेमणूक LCB Palghar. तसेच पालघर पोलीस ठाणे व सायबर येथील अधिकारी व कर्मचारी यांनी ह्या सर्व गुन्ह्यामध्ये उकल लावण्यामध्ये सर्व आरोपी अटक करून त्यांच्याकडून जो काही मुद्देमाल रिकव्हर करण्यामध्ये ह्या अधिकारी व अंमलदारांनी चांगली कामगिरी बजावली. Thank you.